फलटण येथे डॉक्टर मुंडे यांच्या आत्महत्या प्रकरणी यवतमाळ महाविद्यालयात निषेध करण्यात आले सातारा येथील उपजिल्हा रुग्णालय पलटण येथे डॉक्टर मुंडे यांच्या संशयास्पद मृत्यू प्रकरणानंतर राज्यभरातील वैद्यकीय क्षेत्रात संतापाची लाट उसळली आहे डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्येस कारणीभूत असलेल्या आरोपीवर कठोर कारवाई त्वरित करण्यात यावी अशी ठाम मागणी श्री वसंतराव नाईक शासकीय वैद्यकीय महाविद्यालय यवतमाळ येथील सर्व वैद्यकीय के अधिकाऱ्यांनी केली आहे डॉक्टर मुंडे यांनी आत्महत्या करण्यापूर्वी पोलीस अधिकारी व इतरांवर केलेले गंभीर आरोप उघडकीस आल्यानंतर राज्यातील डॉक्टर समाजात संताप व्यक्त होत आहेत या पार्श्वभूमीवर वैद्यकीय महाविद्यालय यवतमाळतील डॉक्टरांनी काळ्या फिती बांधून झालेल्या लज्जास्पद प्रकरणाचा निषेध करत आंदोलन केले यावेळी झालेल्या घटनेची सखोल चौकशी करून दोषींना कठोर शिक्षा करण्यात यावी वा अशा घटना घडू नये यावर प्रतिबंध लावावा अन्यथा संपूर्ण महाराष्ट्रभर वैद्यकीय अधिकारी संपावर जातील असा इशाराही यावेळी देण्यात आला या आंदोलनात वैद्यकीय अधिकारी संघटना संघटना आंतरवासिता डॉक्टर संघटना सहभागी झाले होते यावेळी काही डॉक्टरांनी आर एन न्यूजला दिलेली प्रतिक्रिया सातारा येथील पलटण येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये डॉक्टर संपदा मुंडे यांच्यावर वारंवार मानसिक आणि शारीरिक अन्याय अत्याचार झाल्यामुळे तिने या अन्य अत्याचाराला कंटाळून स्वतःचं जीवन संपवलं आणि जीवन संपवत असताना जेही त्या गोष्टीला कारणीभूत आहे या संदर्भात तिने आपल्या हातावर नोट्स लिहून ठेवल्या म्हणून शासनाने जेही तिच्या मृत्यू तिच्या आत्महत्येस कारणीभूत आहेत अशांवर तात्काळ कारवाई करावी त्यांना कठोरात कठोर कारवाई करावी आणि ज्या संपदाने आपलं आयुष्य संपवलं तिला न्याय मिळवून द्यावा हा न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही श्री वसंतराव नाईक वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयातील सर्व वैद्यकीय अधिकारी आंतरवासिता डॉक्टर्स आणि कनिष्ठ निवासी वैद्यकीय अधिकारी आम्ही आज काड्या फिती बांधून इथे त्या घटनेच्या निषेधार्थ आंदोलन करतोय काम चालूच ठेवून काड्याफीती बांधून त्या घटनेचा आम्ही निषेध करतोय परंतु या नंतरही शासनानं याची पूर्णतः दखल न घेतल्यास आणि अशा दोषींवर कारवाई न केल्यास आणि अशा घटना होण्यापासून कठोर कायदे किंवा त्यावर प्रतिबंध न लावल्यास आम्ही सर्व डॉक्टर्स महाराष्ट्रातलेच नव्हे तर संपूर्ण देशातले डॉक्टर रस्त्यावर उतरून निश्चितच मोठ्या प्रमाणात आंदोलन करणार आहोत मी डॉक्टर अरविंद कुडमेथे एस यू एन जी एम सी यवतमाळ आज इथे आम्ही सर्वजण जमा झाले वसंतराव नाईक वैद्यकीय महाविद्यालय इथले सर्व कर्मचारी वैद्यकीय अधिकारी ज्युनियर रेसिडेंट्स आणि इंटर्न्स आम्ही सगळे इथे जमा झालेलो कारण चोवीस तारखेला फलटण येथे डॉक्टर संपदा मुंडे त्यांच्यासोबत जो दुष्प्रकार झाला आहे आणि त्यांनी आत्महत्ये आत्महत्या केली त्यांनी जी आत्महत्या केली तर ते त्यांचे दोषीवर त्वरित कारवाई होण्यात करण्यात यावी आणि इथे आम्ही सर्वजण जमलो आहे का त्या गोष्टीचा त्या गोष्टीचा निषेध म्हणून आम्ही आज काळी रिबन बांधलेली आहे आणि जर दोषींवर त्वरित कारवाई झाली नाही तर हे आंदोलन आम्ही बेमुदत करू दिनांक चोवीस ऑक्टोबर रोजी डॉक्टर संपदा मुंडे यांनी पलटण येथे कार्यरत असताना आज आत्महत्या केली ज्या सरकारी जाचाला कंटाळून त्यांनी आत्महत्या केली या विरोधात आम्ही सर्व मेडिकल ऑफिसर रेसिडेंट डॉक्टर्स एसएंट एस यवतमाळ हे काळीपीठी बांधून एक मूक आंदोलन करत आहोत हे मूक नसून याच्याबद्दल आम्हाला भरपूर काही व्यक्त करायचं आहे सध्या तरी आम्ही संदर्भात दोषींवर कारवाई व्हावी कडक कारवाई व्हावी आणि लवकरात लवकर व्हावी आणि तिला न्याय मिळावा यासाठी आम्ही या हे सगळं करत आहोत परंतु जर याला अजून जर का उशीर होत असेल तर आम्हाला कठोर पावलं निवडून बेमुद आंदोलन करण्याची गरज पडू शकते तर याबद्दल आमच्या सरकारला विनंती आहे शांततेमध्ये शांततेमध्ये विनंती आहे की या प्रकरणाला एक गांभीर्यतेने बघून लवकरात लवकर तिला न्याय द्यावा ही विनंती आहे